Buldhana जिल्ह्यामध्ये लोकसभेचे मतदान 26 एप्रिल रोजी होऊ घातले आहे. त्याकरिता अर्ज भरण्याची 3 वाजेपर्यंत मुदत होती. आता खऱ्या अर्थाने 8 तारखेला संपूर्ण विड्रॉल्स झाल्यानंतर उमेदवार किती रिंगणात आहेत हे कळणार आहे व निवडणुकीला खरी रंगत चढणार आहे. परंतु प्रशासकीय जबाबदारी, खबरदारी, नियम, अटी, शर्ती निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत. त्याला काटेकोरपणे पालन सध्या Buldhana जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. मुख्यतः जिल्ह्याच्या प्रत्येक वेशीवरती चेक पॉईंट लावण्यात आलेले आहे. जवळच मध्य प्रदेश तसेच मराठवाडा व इतर विभाग लागून असल्याने करडी नजर प्रशासनाची आहे. याकरिता 24 तास 3 शिफ्टमध्ये ड्युटीमध्ये एक कॅमेरामन, एक तपासणी टीम स्थानिक प्रशासनाच्या वतीने लावण्यात आलेली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांनी ऑन the spot याचा आढावा घेतला. यावेळी प्रशासन on the field in action mode असं चित्र दिसून आलं.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने निवडणूक आयोगासोबत संपूर्ण जी शासकीय व्यवस्था आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. आता Buldhana जिल्ह्यामध्ये जागोजागी प्रत्येक गावांमध्ये असे एक चेकपोस्ट लावलेले आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या वाहनांना चेकिंग करण्यात आलं. आपल्यासोबत तिथले जे वरिष्ठ अधिकारी आहेत, आपण त्यांना विचारूया की आतापर्यंत काय काय कारवाई झाली आणि याच्या माध्यमातून आपण काय काय साध्य करून राहिलेले आहात.
लोकसभा निवडणूक अनुषंगाने आचारसंहिता पालन करण्यासाठी खामगावमध्ये येणाऱ्या प्रत्येक वाहनं चेक करायसाठी आमची ड्युटी लावलेली आहे आणि त्यामध्ये संशयित वस्तू, शस्त्रास्त्र, रक्कम आणि लिकर याची तपासणी करायसाठी ड्युटी लावलेली आहे.
आतापर्यंत काही आपल्याला असं काही आढळलं वगैरे आहे?
आतापर्यंत काही आढळलेलं नाही आहे.
एकंदरीत जे शासन लोकांसाठी जे काही करत असते हे योग्यच असते. त्यामुळे आम्ही जनतेला हे सुद्धा आव्हान करू की त्यांनी सुद्धा समोर येऊन आपल्या वाहनांची अशा प्रकारे कुठेही वेळ न घालवता जरूर त्यांना सहकार्य करावे. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, Buldhana.